रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, गर्वाने वागू नको भल्या माणसा. तरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. शेतीवाडी बैलगाडी आहे कोणाची, स्वतःच्याच देहावरी फौज यमाची. शेतीवाडी बैलगाडी आहे कोणाची, स्वतःच्याच देहावरी फौज यमाची. गर्वाने वागू नको भला माणसा, गर्वाने वागू नको भला माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा. धन दौलत तुझी आहे 30 लाखाची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. धन दौलत तुझी आहे 30 लाखाची, 3.5 हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा.
तुका म्हणे भले भले गेले उडोनी, सद्गुरु वाचून मार्ग पहा शोधुनी. तुका म्हणे भले भले गेले उडोनी, सद्गुरु वाचून मार्ग पहा शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कैसा नाही भरवसा, नाही भरवसा, नाही भरवसा.